आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
धरण पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी सुरू आहे आणि इथं वारणा पट्ट्यात सुद्धा मागील 4 दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे आज वाळवे तालुक्यातील ऐतवडे खुर्द येथील वारणा नदी पूल हे पाण्याखाली गेले आहे. आपण पाहू शकता की वारणा नदीच्या पुलावरती आता सध्या 2 फुटा इतकं पाणी वाढलेलं आहे आणि सध्या सकाळी आज 10 वाजता सुद्धा धरणातून 30,000 क्युसेक्स इतकं पाण्याचा विसर्ग सुरू केल्यामुळे आज संध्याकाळीपर्यंत सुद्धा पाणी इथं वाढण्याची शक्यता आहे. हा पूल म्हणजे वारणा आणि सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्याला जोडणारा मुख्य दुवा आहे. या कोल्हापूर जिल्ह्यातील या रस्त्यांतूनच साखर कारखानदार कामगार असतील किंवा शैक्षणिक विद्यार्थी असतील या रस्त्यावरून जात असतात. मात्र हा पूल पाण्याखाली गेल्यामुळे यांना जवळजवळ 15 किलोमीटर अंतरावरून या शैक्षणिक आणि कामगारांना जावं लागणार आहे. तर इथं सध्या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सुद्धा बॅरिकेड लावल्यामुळं हा आणि पाणी पुलावर आल्यामुळं हा वाहतुकीसाठी रस्ता बंद केलेला आहे.